धुळे शहरात सध्या एसटी महामंडळातर्फे चार्जिंग केबल टाकण्याचं काम सुरू असून या कामामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. कमलाबाई शाळा ते जिजामाता परिसरादरम्यान गेल्या महिन्याभरापासून मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आलं आहे. कमलाबाई शाळेसमोरच खोदलेल्या खड्ड्यांमुळे वाहतुकीची समस्या निर्माण झाली असून विद्यार्थी आणि पादचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे या परिसरातील व्यापाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता हे खोदकाम सुरू करण्यात आलं होतं. या कामादरम्यान संबंधित कंत्राटदाराकडून कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेऊन संबंधित कंत्राटदारावर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. धीरज पाटील, शिवसेना महानगर प्रमुख, उबाठा गट यांनी याविषयी बोलताना प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
धुळे शहरामध्ये सध्या धुळ्याचं जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत एसटी महामंडळाचं MSRDCच्या माध्यमातून या ठिकाणी electric cable, underground electric cable टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सुमारे महिनाभरापासून हे काम या ठिकाणी शाळा जी कमलाबाई शाळा या ठिकाणी जाते त्या शाळेपासून कलेक्टर ऑफिसकडे सुरू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की कमलाबाई शाळेच्या विद्यार्थिनींना याचा प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय. कॉन्ट्रॅक्टरने महिनाभरापासून या ठिकाणी चारी खोदून ठेवलेली आहे. 3-4 दिवसापूर्वी प्रचंड पाऊस धुळे शहरामध्ये झाला. या चारीमध्ये प्रचंड पाणी त्या ठिकाणी होतं. असं असताना एखादी विद्यार्थिनी या पाण्यामध्ये यदाकदाचित पडली आणि ती त्या ठिकाणी पडून एखादी दुर्घटना झाली तर या दुर्घटनेला जबाबदार धुळे महानगरपालिका प्रशासन राहणार आहे का एसटी डिपार्टमेंट राहणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टराने हा रस्ता खोदताना महानगरपालिकेची परवानगी घेतलेली नाहीये. ते तर ते या ठिकाणी अवगत करणं होतं. कमलाबाई कन्या शाळेच्या प्रशासनाला त्यांनी अवगत करायला हवं होतं की या ठिकाणी आम्हाला अशा अशा प्रकारचा रस्ता खोदतोय आणि या रस्त्याला त्यांनी बॅरिकेटिंग देखील लावणं गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे या ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करत आहोत.